नमस्कार. माझी जमीन माझा हक्क मोहीम राबवण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली. या समितीचा जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. तर आता या जी आर काय आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच महत्त्वाचे जी आर, शेतीविषयक जी आर तसेच सर्व सेक्टरमधील जी आर महत्त्वाचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर सगळे जी आर महत्त्वाचे टाकले जातात. तसेच शेतीविषयक योजनाची माहिती पण या चॅनलवर दिली जाते. आता आपल्याला काय जी आर आहे, या जी आरमध्ये कशा पद्धतीने समिती गठीत करण्यात आलेली आहे माझी जमीन माझा हक्क या मोहिमेबद्दल, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत माझी जमीन माझा हक्क मोहीम राबवण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती म हा जी आर महसूल व वन विभागांतर्गत काढण्यात आलेला आहे. तर सहा जून दोन हजार पंचवीसला हा जी आर काढण्यात आलेला आहे. आता या जी आरची प्रस्तावना काय आहे हे आपण पाहणार आहोत. महसूल व भूमी अभिलेख विभागामार्फत शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांची जमीनविषयक कामे करण्यासाठी विविध कायदे आहेत, नियम आहेत, शासन निर्णय आहेत व परिपत्रके निर्गमित करून अधीनस्थ यंत्रणेद्वारे हे कामकाज केले जाते. महसूल विभागाचे काम लोकाभिमुख व्हावे व जनतेला त्रास होऊ नये यासाठी शासनामार्फत दरवर्षी महाराजस्व अभियानसारखे अभियान राबवले जाते. परंतु सदर अभियान अल्प कालावधीसाठी असल्याने अभियानाअंतर्गत करण्यात येणाऱ्या कामाचा समावेश मर्यादा येतात. म्हणजे अल्प कालावधीसाठी म्हणजे एका महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी वेगवेगळे अभियान करून ते काम पूर्ण केले जातात, पण त्याच्यामध्ये तेवढ्या काळापुरतेच ते अभियान राबवले जातात, त्याच्यानंतरचे काम हे तसेच राहतात. यास्तव महसूल व मुद्रांक नोंदणी विभाग आणि भूमी अभिलेख विभागांतर्गत येणाऱ्या प्रमुख व सहज निर्गमित होतील अशा कामांची सोडवणूक करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. आता शासनाने याबद्दल काय निर्णय घेतलेला आहे त्याची पण माहिती आपण पाहणार आहोत. माझी जमीन माझा हक्क या राज्यव्यापी अभियानासाठी खालीलप्रमाणे ही समिती गठीत करण्यात येत आहे. आता या समितीमध्ये अध्यक्ष आहेत व सदस्य आहेत, अशासकीय सदस्य आहेत, अशी एकूण दहा जणांची ही टीम आहे. आता या जा शासकीय सदस्य आहेत, सदस्य सचिव आहेत, नेमणूक यासाठी केलेली आहे.
दहा जणांची असे वेगवेगळे.
आता दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे की वरील समितीची कार्यक्ष कार्यकक्षा खालीलप्रमाणे असेल. एक नंबरच्या मुद्द्यामध्ये दिलेला आहे महसूल मुद्रांक व नोंदणी विभाग आणि भूमी अभिलेख विभागाशी निगडीत निवडक कामाचा शोध घेऊन कामे निश्चित करणे. तीन नंबरचा आहे, दोन नंबरचा आहे तसेच अशा कामासाठी संबंधित महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातील तरतुदी तसेच इतर कायद्यातील तरतुदी, शासन निर्णय, नियम व परिपत्रके यांचा अभ्यास करून अर्जाची नमुने, कार्यपद्धती व संनियंत्रणासाठी लागणारी माहिती ही निश्चित करणे. पुढचा मुद्दा आहे अंमलबजावणीसाठी ऑनलाईन प्रणाली तयार करण्यासाठी ही शिफारस करणे.
पुढचा मुद्दा आहे, निवड केलेल्या कामाची अंमलबजावणी प्रसिद्ध व मूल्यमापन करण्यासाठी मानक निश्चित करणे, असे या समितीमध्ये सांगितलेलं आहे. तीन नंबरचा आहे, समितीचे अध्यक्ष जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांना विशेष निमंत्रित म्हणून त्यांना योग्य वाटेल अशा अधिकाऱ्यास सेवानिवृत्त अधिकारी किंवा तज्ज्ञ व्यक्तींना समितीमध्ये अंतर्भूत करण्याचे अधिकार प्रदान करण्यात येत आहेत. आता सदर समितीची दरमहा किमान एक बैठक आयोजित करण्यात यावी, तसेच समितीचा अहवाल तीन महिन्यात शासनास सादर करावा असं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. हा जी आर पाहायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे यूट्यूब चॅनलची, व्हॉट्सअप चॅनलची. व्हॉट्सअप चॅनलवर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या चॅनलला फॉलोसुद्धा करू शकता आणि त्या ठिकाणी जी आर आहे तो जी आर पाहू शकता. असेच नवीन नवीन महत्त्वाचे जी आर पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला केल्यामुळे असेच वेगवेगळे महत्त्वाचे जी आर पाहण्यासाठी मिळतील.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
तसेच महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील या सर्व योजनांची माहिती पण आपल्या चॅनलवर टाकली जाते. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की मित्रांना, नातेवाईकांना व्हॉट्सअपवरती शेअर करा. धन्यवाद.